Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत प्राध्यापक मोहन वनखंडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. बैलगाडा शर्यती, गरजू महिलांना धान्य किट वाटप, लहान मुलांना आंबे वाटप, चारा छावणीत चारा वाटप करत वाढदिवस साजरा. मिरज मतदारसंघातील एक अभ्यासू नेतृत्व म्हणून मतदारसंघात प्रसिद्ध असलेले भाजपचे नेते तथा भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मिरजेतील शाही दरबार हॉल लॉनमध्ये मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. विविध पक्षातील नेत्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. यामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ, खासदार संजय काका पाटील, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, विविध पक्षातील माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतील पदाधिकारी तसेच भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामीण भागातून आलेले समर्थक तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मिरज शहरातील नागरिकांनी यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर शुभेच्छा स्वीकारून सर्वच मान्यवरांना मोहन वनखंडे आणि त्यांच्या परिवारांनी धन्यवाद मानले. तसेच मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यती, गरजू महिलांना धान्य किट वाटप, लहान मुलांना आंबे वाटप, चारा छावणीत चारा वाटप करण्यात आले.